Sameer म्हणाला, आई, मी फक्त मायराशीच लग्न करेल, नाहीतर मी आयुष्यभर एकटाच राहीन. हा माझा अंतिम निर्णय आहे. त्यावर आई म्हणाली, लग्न हा काय भातुकलीचा खेळ आहे का रे? हे निर्णय खूप विचारपूर्वक घेतले जातात. तुझ्यासाठी एकामागून एक निरोप येत आहेत आणि तू समाजाबाहेरच्या मुलीशी लग्न करण्याविषयी बोलत आहे. समाजातील लोक मला किती बोलतील माहीत आहे का तुला? आपण ब्राह्मण आहोत आणि ती मुलगी ख्रिश्चन आहे. कुठेही आपला समन्वय राहणार नाही. सौम्या रागाने म्हणाली, तुला समाजाची काळजी आहे पण तुझ्या मुलाच्या भावनेची नाही? असे म्हणत समीर पाय आपटत खोलीबाहेर निघाला आणि सौम्या डोक्यावर हात ठेवून बसली. तिचा नवरा हयात असता तर आज निर्णय घेताना काही त्रास झाला नसता असा विचार करत असताना तिला तिची मैत्रिणी रितिका हिचा फोन आला. ती म्हणाली, अगं मला तुला एक चांगली बातमी द्यायची आहे. मी माझ्या मुलाचे लग्न ठरवले आहे. आता फक्त लग्नाला यायला तयार राहा. मी तुझी कोणतीही सबब ऐकणार नाही. सध्या मी काही खास लोकांना बोलावून रिंग सेरेमनी केली आहे, पण मी मोठ्या थाटामाटात लग्न करणार आहे. 15 फेब्रुवारीला लग्न निश्चित करण्यात आले आहे. हे ऐकून सौम्या म्हणाली, ठीक आहे. मला सांग, मुलगी कशी आहे? तिचे नाव काय आहे? ती काय करते? तिचे नाव तारिणी आहे. ती संगणक अभियंता आहे. ती कशी आहे हे आता आपल्याला लग्नानंतरच कळेल. रितिका आनंदाने म्हणाली. अगं मला सांग, मुलगी कास्टची आहे की दुसरी? कारण मला आठवते की तुझे लग्न झाले नव्हते तेव्हा तू म्हणायचीस की मी काहीही झाले तरी माझे आडनाव बदलणार नाही, त्यामुळे समाजाबाहेरून सून आणण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असे सौम्या म्हणाले. अगं नाही गं, तेव्हाच्या आणि आताच्या माझ्या विचारात खूप बदल झाला आहे. माझ्या हट्टीपणामुळे मी समाजाबाहेरची अनेक नाती नाकारली होती. मला वाटतं की लग्नासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जात नाही, ती म्हणजे विचार आणि मनाचं मिलन. इतर गोष्टी गौण आहेत. माझ्या 25 वर्षाच्या वैवाहिक जीवनात मी याचा अनुभव घेतला आहे. संसार जरी खेचत चालला असेल तरी वाहन सुरळीत चालले तरच मजा येते. माझ्या मुलाचे त्याच्या मर्जीनुसार लग्न होत आहे. जेव्हा माझ्या मुलाने त्याचे प्रेम व्यक्त केले तेव्हा मी आणि माझा नवरा त्याची निवड स्वीकारण्यास तयार होतो, परंतु माझ्या सासऱ्यांचा विरोध निश्चितच होता. हा विचार करून मी खूप काळजीत होती, पण तसं काहीच झालं नाही. आश्चर्य म्हणजे त्यांनी आक्षेप घेतला नाही आणि लग्नाला होकार दिला. ते म्हणाले की जेव्हा एक मुलगा आणि मुलगी 5 वर्षापासून एकमेकांना ओळखतात आणि एकाच कंपनीत एकत्र काम करत असतील तेव्हा त्यांना नक्कीच एकमेकांचे गुणदोष माहिती असेल आणि त्यांच्या मनात नक्कीच सारखे विचार असतील. लग्नानंतर जुळवून घ्यायला हरकत नाही. असो, दोन्ही मुलं मॅच्युअर आहेत आणि बाहेरच्या आकर्षणाचा मुद्दाच नाही. जरा विचार कर ना, जर आपण आपल्या इच्छेनुसार त्यांचे लग्न दुसरीकडे लावले तर कदाचित इतर प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात, जसे की त्यांचे एकमेकांसोबत जुळणार नाही आणि त्यामुळे घटस्फोट होऊ शकतो, किंवा जुने प्रेम उघड झाले तर नवीन एक समस्या उद्भवू शकते, नात्यात दुरावा येऊ शकतो, त्यामुळे अनेक कुटुंब तुटू शकतात. एखाद्या समाजात किंवा गैरसमुदायातील विवाह यशस्वी होईल याची शाश्वती तशीही नसतेच. मला आशा आहे की मुले आपला निर्णय योग्य सिद्ध करतील आणि अशा प्रकारे लग्न ठरले आहे. रितिका सौम्याला म्हणाली, प्लीज मला व्हॉट्सअपद्वारे तुझा पत्ता पाठव, तुलाही कार्ड पाठवण्याची औपचारिकता पूर्ण करावीच लागेल, असे म्हणत तिने फोन ठेवला.
रितिकाशी बोलल्यावर सौम्याला खूप हलकं वाटत होतं. आता तिचाही प्रश्न सुटला होता. तिलाही आपल्या मुलाने वेगळ्या समाजातील मुलीशी लग्न करायला हरकत नव्हती. आता तीही समीर आणि मायराच्या लग्नाची स्वप्ने पाहू लागली होती. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.